चार पोळ्या टाका लागतात.
इथून स्टार्टिंग कर ना.
तर आज आम्ही आलेलो आहोत पापड बनवण्यासाठी. तर बघा, मस्तपैकी पापड. इकडे मशीन पण आहे बघा. झालेत ना? हां. मस्त मस्त.
रडायला लागली.
तर आज टाईम काढून आले पापड बनवायला. बघा, 4 किलोचे पापड आहेत.
रडायला लागली आणि परत हे पडला रस्त्याला.
बोला.
तर आले मी आज बनवायला पापड. बघा, घरी कोण बनवल, आहे का नाही बरं? टाईम काढून आज दुकानाला सुट्टी. 4 किलोचे पापड बनवलेले आहेत मी. हे बघा मशीनवर. ते पीठ पण मळायची गरज नाही, आपोआप पीठ पण हे होतं. आपल्याला काहीच नाही बनवायचं, ते सगळं करतात.
5G जमाना.
आणि मस्तपैकी गोल, जाड नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
आपण घरी एवढे व्यवस्थित नाही बनत, गोल पण नाही बनत आणि जाड राहतात, हे पातळ पण आहेत. तर माझे एवढे पापड आहेत, नाही ते थोडं राहिलेले आहे ना, शेवटचं असतं ना ते.
नीट
तर आणले घरी पापड बनवून. बघा 4 किलोचे एवढे पापड आहेत. घरी एवढे कधी बनवले असते मी. तर हे बघा, आता घरी थोडेसे हे झालेत, सुकलेत थोडे, पण अजून थोडेसे सुकवायचे फॅनच्या हवेखाली. तर बघा एवढे पापड आणलेत आम्ही, 4 किलोचे पापड. म्हणलं चला आज टाइम भेटला आणि मशीनवरूनच करून आणलेत आज. एवढे कधी झाले असते माझ्यातून. हे बघा मशीनमध्ये सगळे एकसारखे होतात. घरी एवढे बनवायला किती वेळ लागला असता मला, 4 दिवस गेले असते एका किलोला. 4 किलोला 4 दिवस, रोजचे 1 किलो म्हणलं तर. मग तर मशीनवरूनच आणले करून. आता थोडेसे हे करायचे, सुकवायचे.